पालघर तालुक्यातील कुडण ग्रामपंचायतीने 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून 11 महिन्यांपूर्वी डिजिटल अंगणवाडीच्या नावावरती 50,000 रुपये खर्च केलेल्या डिजिटल अंगणवाडी टीव्ही संच अजूनही सुरू झालेलेच नाहीयेत. बेजबाबदारपणे वागणाऱ्या ग्रामसेवकावर गटशिक्षणाधिकारी ग्रामस्थ अहवाल पाठवावा म्हणून मागणी होती. ग्रामसभेमध्ये अंगणवाडीपासून बालवयात डिजिटल शिक्षणाचे धडे देता यावेत म्हणून ग्रामस्थांनी घेतलेला निर्णय खरोखरच कौतुकास्पद आहे. मात्र कामचुकार ग्रामसेवकामुळे वित्त आयोगातील खर्च करून सुद्धा विद्यार्थी डिजिटल शिक्षणापासून वंचित राहिले. याला जबाबदार कोण? सर्व कामे पूर्ण न करताच ग्रामसेवकांनी डिजिटल साहित्याची बिले अदा करण्यात आली असल्याचे समजते. गेल्या 11 महिन्यांपासून हे टीव्ही संच वापराविना पडून आहेत. या ठिकाणी लाईटची सुद्धा योग्य सोय केलेली नाहीये, तर रंगीत तालीम जोडणी न करताच बिलं काढण्याची घाई का असा प्रश्न निर्माण होत असून डिजिटल शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या ठेकेदारावर ग्रामसेवकावर कारवाई करणार कोण असा प्रश्न येथे उपस्थित झालाय.